रक्षाबंधनच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सकाळी माझी पूजा झाली. पूजा झाल्यानंतर बाकीची कामे उरकून घेतली. राखी जरा उशिराच बांधायची असल्यामुळे आधी सगळी कामं करून घेतली. नंतर दारात समोरच अंगणात झाडे असल्यामुळे झाडांची फुलं पानं आणून थोडीशी सजावट केली. नंतर राखी दुपारी बांधायला सुरुवात केली. घरच्या घरी सगळ्यांना मी राख्या बांधल्या.
मधली.
ह्यांना बहीण नसल्यामुळे आणि मुलांना पण बहीण नसल्यामुळे मलाच घरात राखी बांधावी लागते. तर दरवर्षी मी स्वतःच सगळ्यांना राखी बांधते आणि असाच सगळ्यांनी राख्या बांधल्या. मुलांनी त्यांच्या आवडीच्या राख्या आणल्या होत्या आणि मी घरीच पेढा बनवला होता. तर सगळ्यांनी राख्या बांधल्या, पेढा खाल्ला मस्त. आणि आमच्या इकडे लाईटचा प्रॉब्लेम असतो. लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ काही लवकर काढता येत नाही किंवा व्हिडिओ अपलोड होत नाही, त्यामुळे जरा समजून घ्या, थोडासा उशिरा व्हिडिओ येईल. तर आम्ही असे छान राख्या बांधलेल्या आहेत, तर बघू शकता तुम्ही. आणि आज सोमवार असल्यामुळे मला राख्या बांधून स्वयंपाक बनवायचा होता. नंतर सोमवारचा उपवास सोडायचा होता संध्याकाळी. तर मी राख्या बांधून झाल्यानंतर उपवास सोडण्यासाठी स्वयंपाक बनवायला सुरुवात केली. आणि पावसाचं वातावरण होतं, पाऊस काय आला नव्हता, पण इतकं गरम होत होतं की एवढी उष्णता होती आणि लाईट नव्हती त्यात, त्यामुळे जास्तच गरम झालं. तर आम्ही फोटो बिटो काढले, छान असे राख्या बांधल्या. रक्षाबंधनमुळे मुलांना सुट्टी होती. कालचा दिवस रविवारचा पण सुट्टी होती आणि आज सोमवारी पण सुट्टी असल्यामुळे त्यांना काय सुट्टी होती. पण आपल्याला गृहिणी म्हटलं की आपल्याला सुट्टी नसते. रोजचं काम, स्वयंपाक काही चुकलेलं नसतं आणि सगळे आवराआवरी करून आपल्याला आपलं काम करावं लागतं. तर आमचं अशा प्रकारे छोटंसं रक्षाबंधन साजरं झालं आणि छान असं रक्षाबंधन झालं. मुलांना आवडीच्या राख्या बांधायला मिळाल्या. त्यांच्या शाळेमध्ये पण रक्षाबंधन झालं होतं शनिवारी. त्यांच्या शाळेमध्ये पण असतं, मुलींनी मुलांना राख्या बांधायच्या आणि मुलांनी काहीतरी गिफ्ट द्यायचं. तर तुम्हाला आमचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.